जालना लक्ष्मीकांत नगर इथे वारंवार विजेचा लपंडाव, ग्रामस्थांनी अर्धनग्न होऊन महावितरण अभियंत्याला दिले निवेदन. जालना तालुक्यातील लक्ष्मीकांत नगर इथे विजेचा वारंवार लपंडाव होत असल्याने त्रस्त ग्रामस्थांनी अर्धनग्न होऊन महावितरण अभियंत्याला निवेदन आज दिनांक 25 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान दिलंय. सध्या उकाड्याचा दिवस असल्यामुळे अंगाची लाही लाही होत आहे. अशातच मागच्या काही दिवसांपासून इंदेवाडी परिसरात सतत वीज पुरवठा खंडित होत आहे. महावितरण कर्मचाऱ्यांना फोन केल्यास उडवाउडवीची उत्तर देण्यात येत आहेत. त्यामुळे त्रस्त ग्रामस्थांनी अर्धनग्न होऊन महावितरण कार्यालयाला अधिकाऱ्यांना निवेदन सादर करत विजेचा प्रश्न तात्काळ सोडवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. या निवेदनावर सुमित वाघमारे, राजेश शेळके, विशाल गोरे, शुभम बिंद्रे, माऊली गवारे, कुलदीप ठाकूर, शिवाजी गवारे आदींच्या निवेदनावर स्वाक्षरी आहे.
काय निवेदन दिलं आज तुम्ही अधिकारी साहेबाला?
आणि आज आम्ही कार्यकारी अभियंता साहेब, महावितरण जालना यांना असं निवेदन देण्यात आले की आज लक्ष्मीकांत नगर इंदेवाडी येथील मागील 20 दिवसापासून वीज खंडित होत आहे आणि वीज अशी खंडित होते की दिवसा म्हणजे दिवसा तर जातेच जाते, पण रात्रीही रातभर लाईट येत नाही. आणि रात्री कॉल आम्ही कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना करतोय तर कुठलेही निवारण होत नाही आहे. त्यामुळं आम्ही त्या अनुषंगाने आज आम्ही असं ठरवलं की लक्ष्मीकांत नगर इंदेवाडी येथील सर्व रहिवासी आम्ही आलो आहे आणि कार्यकारी अभियंता साहेब यांना एक निवेदन दिलं आहे की बाबा, आमची लाईन ही जालना शहरात जोडण्यात यावा, नसता आम्हाला जे काही मेंटेनन्स वगैरे काय जे असेल ते व्यवस्थित दुरुस्त करून आमची लाईट सुरळीत चालू करण्यात यावी, असं आम्ही निवेदन कार्यकारी अभियंता साहेब यांना देण्यात आलेलं आहे.
काय नाव आपलं?
मी सुमित वाघमारे, इंदेवाडी ग्रामपंचायत सदस्य.